ग्रेव्ही एक आणि भाज्या अनेक, सगळ्या भाज्यांची मास्टर ग्रेव्ही एकदा करून ठेवा आणि कोणतीही चमचमीत भाजी पटकन करा. यासाठी अर्धा किलो टोमॅटो, अर्धा किलो कांदा, एक चमचाभर खसखस, थोडीशी पूड, 4 ते 5 तमालपत्र, 4 ते 5 वेलदोडे, लवंगा, काळी मिरी, सोललेला लसूण, मगजबी, पांढरे तीळ आणि लाल तिखट एवढं साहित्य लागणार आहे. आता हे मगजबी जे आहे ना ते आणि आपण जी काजूची पूड करून घेतली ना ती दोन्ही मिळून साधारण अर्धी वाटी व्हावं असं घ्यायचं आणि ते दोन्ही एकत्र करून त्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे भिजत ठेवायचं. तोपर्यंत आपली उरलेल्या ग्रेव्हीची तयारी होईल. कांदा चिरायचा, टोमॅटो चिरायचा, सगळे मसाले एकत्र करायचे आणि एका बाजूला कढई तापत ठेवायची. कढई तापल्यानंतर कढईमध्ये मोठा एक चमचाभर तेल घालून घ्यायचं. तेल जरा जास्ती असलं ना तरी चालतं, म्हणजे भाज्याला तेल कमी लागतं. या तेलामध्ये मसाले घालूयात. मसाले म्हणजे लवंगा, वेलदोडे, तमालपत्र आणि काळी मिरी. हे चांगलं परतलं की चिरलेला कांदा लालसर होईतोपर्यंत परतून घेऊयात. यासाठी 2 ते 3 मिनिटं जातात, पण कांदा आणि मसाले एकत्र चांगले परतले गेले ना की मस्त असा वास येतो. हे बघा, तुम्ही बघू शकता की तेलकटपणा पण किती छान आला आहे आणि मसाल्याचा वास पण आला. असा वास आला ना की त्यानंतर आपल्याला हे काढून घ्यायचं आहे आणि गार करत ठेवायचं. त्याच कढईमध्ये थोडंसं कडेला तेल असतं त्यावरतीच टोमॅटो परतायला घ्यायचा. टोमॅटो परतताना अगदी सावकाश आणि मंद आचेवरती परतायचा. वाफ यायला लागली की नाही की तो असा दिसतो. कांदा परतून झाल्यानंतर टोमॅटो परतायलासुद्धा आपल्याला थोडासा वेळ लागतो, पण ही ग्रेव्ही फ्रीजमध्ये अगदी महिनाभर आरामात टिकते, आयत्या वेळेला उपयोगी येते आणि अगदी पनीरची भाजी, काजूची भाजी किंवा इतर कोणत्याही भाजीसाठी ही ग्रेव्ही उपयोगी येते. तर आता मगजबी आणि काजूची पूड जी आपण भिजत घातली होती ना ती या टोमॅटोमध्ये मिक्स करायची आणि चांगली परतून घ्यायची. याला फारसं तेल सुटत नाही. मग थोडंसं खसखस जी घेतली होती अर्धा चमचा खसखस घालून घ्यायची. त्यानंतर 2 चमचे पांढरे तीळ, 2 ते 3 चमचे असावेत. तिळामुळं काय होतं तर थोडंसं ग्रेव्हीला तेलकटपणा येतो आणि ग्रेव्हीचा रंग पण छान होतो. तर असं हे साहित्य सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं, गार करायचं आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. मिक्सरमध्ये बारीक ग्रेव्ही झाली की नाही की पुन्हा एकदा कढई तापत ठेवायची, त्यामध्ये चमचाभर तेल घालायचं आणि मिक्सरमध्ये फिरवलेला जो कांदा आहे ना तो कांदा पहिल्यांदा परतून घ्यायचा. अगदी बारीक वाटून घ्यायचं, म्हणजे त्यात ओबडधोबड किंवा जाडसर काही ठेवायचं नाही. मग ते मसाले आणि कांदा जो आपण एकत्र परतलेला आहे तो पुन्हा एकदा लालसर होईतोपर्यंत परतून घ्यायचा. हे आपल्याला थोडंसं व्यापाचं आहे, पण हे करायचं आहे कारण ग्रेव्ही आपल्याला टिकवायची. यानंतर टोमॅटो आणि त्यामध्ये जे साहित्य एकत्र केलं होतं ना ते पण मिक्सरला फिरवून अगदी बारीक ग्रेव्ही करून घ्यायची.
आणि हे सगळं पुन्हा एकदा परतायचं. हे काम पुन्हा 1 ते 1.5 मिनटाचं होतं, पण एकदम मस्त असा वास येतो. आता यामध्ये चवीनुसार लाल तिखट घालायचं. झणझणीत ग्रेव्ही जर हवी असेल तर लाल तिखट जरा जास्ती घाला किंवा मग बेडगी मिरचीचं रंगाचं तिखट जरी घातलं ना तरी चालेल. आणि त्यापूर्वी थोडासा लसूण तो मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आणि तोही या ग्रेव्हीमध्ये नंतर घालायचा. लसूण फोडणीमध्ये घालायचा नाही, कारण काय होतं तर त्याचा वास जातो आणि वास जर का आपल्याला टिकवून ठेवायचा असेल ना तर सगळी ग्रेव्ही होत आल्यानंतर मग लसूण घालायचा आणि सगळी ग्रेव्ही परतून घ्यायची. आता बघा ग्रेव्हीचा रंग तुम्हीच मला सांगा कसा आला आहे तो. आणि यानंतर आपण आवडीनुसार तिखट घालून घेतलं. आता ही ग्रेव्ही जशी जशी आपण परतत जाऊ तसा तसा त्याचा रंग येतो आणि कड सुटायला लागली की नाही की गॅस बंद करायचा आणि गार करत ठेवायची. हे बघा ही ग्रेव्ही अशी गार झाली की एखाद्या काचेच्या बरणीमध्ये किंवा अगदी स्टीलच्या डब्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आयत्या वेळेला भाज्या करायला ही ग्रेव्ही तुम्हाला खूप उपयोगी येईल. व्हिडिओ कसा वाटला ना ते कमेंट करून नक्की सांगा आणि हो, आवडल्यास शेअर करायला अजिबात विसरू नका. ही मास्टर ग्रेव्ही तुमच्या फ्रीजमध्ये असायलाच पाहिजे. काम अगदी सोपं होईल. Thank you.